दौंड तालुक्यामध्ये दिवसेंदिवस कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीररित्या निर्माण होत आहे. गुन्हेगारीवर आळा घालण्यास मात्र पोलीस असमर्थ ठरताना दिसत आहेत. गुन्हेगारी क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या गुन्हेगारांना मात्र भय राहिलेलं नसल्यानं आता नागरिकांकडून चिंता व्यक्त केली जाते आहे. असाच काहीसा प्रकार दौंड तालुक्यातील देऊळगाव राजे गावामध्ये रात्रीच्या सुमारास तीन अनोळखी चोरट्यांनी घरामध्ये घुसून वयोवृद्ध दाम्पत्याला मारहाण करत तब्बल एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचे दागिने आणि रोकड लुटल्याची धक्कादायक घटना दौंडमध्ये घडली आहे. पंच्याहत्तर वर्षीय पोपट आप्पासाहेब अवचर आणि त्यांच्या पत्नीला मारहाण करून त्यांच्या जवळील सोन्याचं मंगळसूत्र, गंठन, कर्णफुलं, चांदीचे जोडवे आणि रोख रक्कम चोरट्यांनी जबरदस्तीनं काढून घेतली. त्यानंतर घरातील पेटीमधील दागिन्यांवर देखील हात साफ केला. मात्र हे संशयित आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
पोपट आप्पा अवचर, देऊळगाव राजे.
काय झालं तुमच्या बरोबर, काय घटना घडली?
मला त्यांनी दरवाजा उघडला का मी झोपलेल्या जागेवर त्यांनी गट आणला.
कुठे झोपलं, बाहेर का घरात?
घरात आतमध्ये त्या खोलीत.
किती वाजता झालं हे?
बारा वाजता.
रात्री बारा वाजता.
हा.
किती चोरटे होते ते?
तिघ जण आलती घरात, बाकी मग बाहेर काय सांगता येत नाही. तिघ जण आत होते.
तुम्हाला कशाने मारहाण कशाने झाली?
गट गट आणला.
लोखंडी
हा.
काय हातात एवढं एवढं होतं त्याने हाणलं आम्हाला.
पाहिलं गेलं?
हा.
आणि काय काय चोरीला काय काय गेलं आपलं?
चोरीला दोन तीन तोळा गेलं आणि हिच्या कानातली फुलं गेली, पायातले गेलं आणि पैसे गेलं.
तीन पोरं गेले.
पैसे किती गेले?
पैसे मा दोन हजार होतं माझ्या खिशात, दोन हजार होतं.
सहा सहा त्यांच्याजवळ तीन हजार होतं, माझ्याजवळ सहा हजार.
दोन हजार का?
हा.
आणि तुमच्याकडे किती गेले?
पाच हजार.
सात हजार गेले.
दौंड तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होताना दिसतोय. दौंड तालुक्यामध्ये अनेक प्रकार घडताना दिसत आहेत. एक प्रकार गिरीमध्ये देखील एका व्यक्तीला त्याचा खून करण्यात आला होता. तदनंतर पुन्हा एकदा बिरोबावाडीमध्ये देखील जागेच्या वादावरून तिथे देखील हात खांद्यापासून हात काढण्यात आले, त्याचबरोबर गुडघ्यापासून पाय काढण्यात आले, हा देखील प्रकार घडला होता. त्याचबरोबर दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे देखील पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना लुटण्यात आलं होतं व एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला होता. त्या आरोपींना मात्र पोलीस प्रशासनाने जेरबंद केलेले देखील आपण पाहायला मिळतोय. आता असाच प्रकार या सर्व गोष्टी ताज्या असतानाच दौळ देऊळगाव राजे येथे देखील चोरट्यां चोरट्यांनी एका वृद्धास मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. वृद्धाला त्या चोरट्यांनी मारहाण केली, त्याचबरोबर वृद्धाला आणि त्या महिलेला गंभीर जखमी देखील केलेला केलेला आहे आणि घरामधील जो सोन्या चांदीचा ऐवज आहे आणि जी काही रोख रक्कम आहे ते देखील चोरट्यांनी लुटून घेऊन गेलेले गेलेला आपण पाहतोय. मात्र या सर्व गोष्टी होत असताना पोलीस प्रशासन कशा पद्धतीने या सर्व घटना होत असताना याच्यावर ताबा मिळवताना का दिसत नाही असा देखील प्रश्न आता उपस्थित होताना दिसतोय.
चोरट्यांना काही भय राहिलेला नाहीये. अ, तालुक्यामध्ये, शहरामध्ये अनेक ठिकाणी अ, प्रकार घडत आहे, गुन्ह्याचे प्रकार घडत आहे. अ, त्याच्यावर देखील अ, जे गुन्हेगार आहेत त्यांना देखील चाप बसताना दिसत नाही. त्यांना देखील आता कशाची भय राहिलेलं अ, दिसत नाहीये, कारण पोलीस प्रशासनाचा धाक आता अ, दौंड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये अ, पाहायला मिळत नाही. गुन्हेगारी काही थांबताना दिसत नाही. नक्कीच पोलीस प्रशासन कशा पद्धतीने त्या सर्व गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी तत्पर आहे का, आळा घालण्यासाठी कशा पद्धतीने काम करत आहे हे देखील पाहण्याजोगे ठरणार आहे. आता देऊळगाव राजामध्ये अ, जी काही घटना घडली त्या घटनेमधील आरोपींना, त्या चोरट्यांना कश- कशा प्रकारे जेरबंद करते हे देखील आता पाहण्याजोगे ठरणार. Pawan Salve, Zoom on news, Daund.